P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. तुजसवे बहरली प्रीत, भाग चोवीसावा, लेखिका प्राची सुळे. कुंदाचे वाट बघणं अखेर संपलं. गेटचा आवाज आला तसं तिने पटकन तिथे पाहिलं आणि एक क्षणासाठी धक्का बसला. अण्णा सुमन आत येत होते आणि पाठोपाठ विराजही होता. म्हणजे हा यांना घेऊन आलाय तर ठीक आहे. बाळा विराज, तुझी तुझी बॅग आज रात्रीच पॅक करून ठेव. उद्या इथून कायमचंच निघायचे आहे तुला. कुंदा गालातल्या गालात हसत बोलली. उमा, यशवंत आणि सुमन आले ग. तिने आत बघत आवाज दिला. ती घाईत आत आली. आदित्य आणि मनोहर खाली उतरत होते. वाह, बरोबर वेळेवर बापलेक आलेत. कुंदा, आजचा दिवस तुझा आहे. तिच्या मनात मोर नाचत होता. अण्णा, सुमन आणि विराज आत आले. उमाने तिघांना पाणी दिले. हात पाय धुवून या, सगळ्यांना चहा आणते. कुंदाताई तुमच्यासाठी थांबल्या आहेत, उमा म्हणाली व आत गेली. मी आईला मदत करते. हे बोलून सुमन किचनमध्ये गेली. विराज तिथेच खुर्चीत बसला. त्याला कुंदा आत्याच्या नजरेला नजर देऊन बघायचे होते. तिने चालवलेला खेळ हा तिच्यासाठी खूप काही देणारा असेल, पण ह्यामध्ये चार जणांच्या आयुष्याशी ती खेळते याचा तिला विसर पडला होता. उमा व सुमन चहा आणि नाश्ता घेऊन आल्या. कोथिंबीर वडी आणि चटणी होती. त्या खमंग सुवासाने विराजची भूक वाढली. आधी खाऊन घ्यायचे, चहा प्यायचा, मगच बोलायचे, त्याने ठरवले. सगळ्यांना सुमनने चहा नाश्ता दिला. आदित्य मनोहर एका बाजूला बसले. यशवंता, अरे मी काय म्हणाली होती आठवणीत आहे ना? आज आपण मोठी माणसं बोलून बघूया, बोलून घेऊया. मला येऊन आठवडा झाला बघ, तेव्हा अधिक वेळ वाया नको जायला. आता सगळेच आहोत इथे. उमा, तूही थांब. आता सारखं सारखं काम करायला जाऊ नकोस बाई, महत्त्वाचा विषय आहे. विराज, तूही बस. कुंदाने सगळ्यांकडे बघत अधिकारवाणीने सांगितले. अण्णा, उमा, विराज, सुमन, आदित्य, मनोहर सगळे बसले. वाह, सगळ्यांना बघून असं वाटते की जणू लग्नाचा समारंभ कसा करायचा ते ठरवायला जमले आहोत. हो हो, पण आधी नवरा नवरीचं औपचारिक होकार तर येऊ दे. काय? कुंदा स्वतःच्याच बोलण्यावर हसली. तर यशवंता, माझा आदित्य आणि तुझी सुमन यांच्या लग्नाविषयी आता आपण बोलणार आहोत. आणि बरं का, हे बोलणं फक्त बोलण्यापुरतंच असेल. आपण तर सरळ लग्नाची तारीख काढूया, तीही येणाऱ्या सात दिवसात. एकदा लग्न पार पडलं की इथल्या देवाची पूजा करून दुसऱ्या दिवशी लगेचच आम्ही अमेरिकेला निघू. खूप कामं कोळंब खोळंबली आहेत. तर दोन्ही पक्षांकडून मी सुमन तुला विचारते, तुला आमचा आदित्य पसंत आहे ना? आहे हे मला माहीतच आहे ग, पण मुलांचं मत घेतलं नाही असं नको व्हायला ना. आणि आदित्य, काय रे, तुलाही सुमन पसंत आहे ना? कुंदा अविरत बोलत होती. ती थोडा वेळ थांबली आणि सुमन व आदित्यकडे पाहू लागली.
विराज एक टक सुमनकडे बघत होता. अण्णा, काकू आणि आत्या या तिघांसमोर ती काय बोलते हे महत्त्वाचे होते. बाळ सुमन, आता आत्या काय बोलली हे तू ऐकलेसच. खरं तर आदित्यच्या येण्याचे कारण ताईने कळवले होते. पण सुमन, इथे लग्न या विधीला दुय्यम महत्त्व आहे. महत्त्व आहे ते त्या लग्न करणाऱ्या दोघांच्या पसंतीचा, संमतीचा. ज्याबरोबर पुढचं सारं आयुष्य घालवायचे आहे त्याच्याविषयी काय वाटते, कितपत ओढ आहे आणि खरंच हे लग्न व्हावं असं त्या दोघांना मनोमन वाटतं का याला. सुमन, म्हणून मी स्वतःहून काहीच कधीच हा विषय काढला नाही. योग्य वेळ येईल तेव्हा बघता येईल हाच विचार होता मनात. हां, पण एक सांगेन, तू मोठी आहेस, तुला स्वतःचे मन आणि मत आहे, ते मांडण्याचा तुला पुरेपूर हक्क आहे. त्याचा विचार नक्की केला जाईल. मी हाडाचा शिक्षक आहे. जे विचार घेण्याचे स्वातंत्र्य माझ्या विद्यार्थ्यांना देतो ते मी माझ्या मुलीला देणारच ना. बोल बाळा, तुला काय वाटते? अण्णा तिच्या डोक्यावर हात ठेवत बोलले. सुमन, हीच ती वेळ, हाच तो क्षण. तिचं मन आतून धडका देऊन तिला सांगत होतं, आता नाही तर कधीच नाही. ज्या प्रेमासाठी तू आतुर आहेस, जे प्रेम आणि प्रेम करणारा तो आपला कायमचा व्हावा म्हणून तू रात्रंदिवस स्वप्न बघतेस, आता त्याला निवडायची वेळ आली आहे. तुझ्या अण्णांनी ती उपलब्ध करून दिली आहे. विराजला आज आपला नाही म्हणालीस तर आयुष्यात परत कधीच ही संधी मिळणार नाही. तू फक्त एक पाऊल पुढे टाक, तो संपूर्ण वाट मोकळी करून द्यायला तयार आहे. साथ दे त्याला, प्रेमाची कबुली दे. बोल सुमन, बोल. सुमनची खाली मान होती. तिने वर उचलून विराजकडे पाहिलं. त्याची गहरी नजर भावूक झाली होती. त्यात तिला फक्त अपेक्षा दिसली. तो डोळ्यानेच तिला म्हणत होता, सुमन, आता तुझी वेळ आहे, आपल्या प्रेमाची कबुली दे. मी आहे तुझ्याबरोबर, माझ्यावर विश्वास आहे ना? हो आहे विश्वास, माझ्यापेक्षाही जास्त. तिचे निळे डोळे त्याच्याकडे एक टक रोखत ती बोलली, काय सुमे, कोणावरचा विश्वास? बोल, काय म्हणालीस बेटा? अण्णांनी विचारले. सुमन गडबडली. म्हणजे आपण हे वाक्य मोठ्याने बोललो? आता स्पष्ट बोलायलाच हवे. अण्णा, आई, कुंदा आत्या, मला हे लग्न मान्य नाही. माझा या लग्नाला नकार आहे. स सुमन सगळी हिंमत एकवटून बोलली. निशब्द स्तब्धता, शांतता, सन्नाटा. काही वेळ सगळं चराचर थांबलंय असा भास तिथल्या प्रत्येकाला झाला. अण्णा फक्त सुमनच्या तोंडाकडे पाहत राहिले. उमाला तर काही समजेनासंच झालं. म्हणजे सुमन, तुला काय म्हणायचे आहे? तू चक्क आदित्यला नकार देतेस? माझ्या या कुंदाच्या प्रस्तावाला धुडकावतेस? कुंदा ताडकन उठून उभी राहिली. तिचा तडकलेला आवाज ऐकून क्षणभर सुमनही घाबरले.
आदित्यला नकार देतेस म्हणजे तुझ्या मनात आधीपासूनच कोणीतरी आहे का? तुझं आधीच कोणावर तरी प्रेम जडले हो ना? सांग. तुझ्या अण्णा आईला सुद्धा कळू दे. तुझ्या नकाराचं कारण आज आम्हा सगळ्यांना समजायलाच हवे. कुंदा विजेसारखी कडाडली. तिला जे हवं होतं ते तिने केले होते. तिच्या डावाला सुरुवात झाली. अण्णा आई, माझं एका व्यक्तीवर प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे आणि ती व्यक्ती आहे विराज जोगळेकर. सुमनने दीर्घ श्वास घेत सांगितले. प्रेम करणं सोपं असतं, पण तेच प्रेम मिळवणं खूप कठीण. एक आग का दर्या है, इसे डूब के पार पर जाना है. विराज आणि सुमनचं प्रेम मिळेल का एकमेकांना? की कुंदाच्या आगीत ते जळून भस्म होईल? की द्यावी लागेल कुठली अग्निपरीक्षा? मिळतील का एकत्र की होतील कायमची दूर? काय आहे त्यांची नियती? अण्णा आई, माझं एका व्यक्तीवर प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे आणि ती व्यक्ती आहे विराज जोगळेकर. सुमनने दीर्घ श्वास घेत सांगितले. तिचे शब्द ऐकून आदित्य मनोहरराव उभे राहिले. विराज उभा राहिला. आता ती वेळ आली जी यायला हवी होती, पण वाईट एकाच गोष्टीचे वाटत होते की ती ही वेळ नव्हे जी कुंदा आत्यामुळे चुकीची झाली होती. अग्गो बाई, हे काय ऐकते मी? सुमन आणि प्रेमात, तेही ह्याच घरात भाडेकरू म्हणून आलेल्या व्यक्तीच्या, म्हणजे विराजच्या. रे बाप रे, घोर कलियुग, रे देवा घोर कलियुग. कुंदा कानांवर हात ठेवत मोठ्याने बोलली. यशवंता, उमा, आपली सुंदर वयात आलेली मुलगी आपल्या पाठी काय करते एवढं साधं बघूही नाही? कसले आईवडील तुम्ही? हा, अरे मुलांना कसं दमात ठेवायचे असते एवढं साधंही कळू नये तुम्हा दोघांना? कसे आहात? मी बघा, माझा आदित्य माझ्या शब्दाबाहेर नाहीये. अरे त्याला सांगितले भारतात निघायचे, तो मुकाट्याने इथे आला. सुमनशी लग्न करायचे सांगितले, त्याने चुपचाप होकार दिला. माझ्या एकाही शब्दाबाहेर नाहीये तो. आणि सुमन एक मुलगी असून एवढा अगोचरपणा करते, हे काय आहे? आई वडील म्हणून तुम्ही कुठे कमी पडलात? बोला. कुंदा आत्या तिचे विषारी जहरी वाघ बाण सोडत होती. कुंदा आत्याने इतकी खालची पातळी गाठली की सुमनच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहू लागले. एक वेळ आत्याने मला काहीही बोलले असते तरी चालले असते, पण तिने अण्णांच्या संस्कारावर प्रश्नचिन्ह ओढले. आईच्या निर्मळ प्रेमाची अवहेलना केली. मी काही चुकीचं केले नाही, पण आत्याने त्या गोष्टीला चुकीचे वळण दिले. काय वाटत असेल अण्णांना या क्षणी? त्यांची लाडकी लेक सुमी, नाकासमोरून चालणारी, त्यांच्या उपरोक्ष ह्याच घरात प्रेम करते? सुमनच्या मनात प्रश्नांच्या कितीतरी लाटा वर येऊन फुटून गेल्या आणि त्या प्रत्येक लाटेबरोबर तिचं मन विखुरलं जात होतं. तिने वर मान करून पाहिले. अण्णांची मान खाली झुकली होती. बिचारे, त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळताना तिने पाहिला. बाजूला आई होती, भकास उदास चेहरा करून. ही वेळ त्यांना सावरण्याची होती, ना की पळण्याची, आणि स्वतःच्या घेतलेल्या निर्णयापासून दूर जाण्याची तर नाहीच नाही. तिने विराजकडे पाहिलं. त्याने नजरेनेच तिला त्यांच्याकडे जाण्याचे सुचवले.
अण्णा, इकडे माझ्याकडे बघा, सुमन त्यांच्यासमोर उभी राहत बोलली. अण्णांनी वर पाहिले. त्यांचा गोरापान चेहरा खूपच उदास विदीर्ण झाला होता आणि डोळ्यात पाणी. सुमन, काही संस्कार करण्यात आम्ही कमी पडलो का बाळा? थरथरत्या कापऱ्या आवाजात त्यांनी विचारले. आणि सुमनच्या पोटात उठले. आज तिचे अण्णा केवळ गैरसमजुतीमुळे आणि पर्यायाने तिच्यामुळे रडत होते. ती हुंदका दाबू शकली नाही. अण्णा, नका ना असे बोलू. तुमचा तुमच्या सुमनवर विश्वास नाही आहे का? ती कुठलं चुकीचं पाऊल उचलेल असं का वाटतं तुम्हाला? सांगा ना अण्णा. ती त्यांचे हात हातात घेत बोलली. अगं, इथे विश्वास अविश्वासाचा प्रश्नच नाहीये. जे आहे ते सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट आहे ना. आणि लपून प्रेम केलंस ना, मग हे तर चुकीचं पाऊलच झाले. काय बरोबर ना? कुंदा त्या एकही चान्स सोडायला तयार नव्हती. उलट आता ती दुसरी खेळी खेळत होती. सुमनमुळे तिच्या सन्मानाचा घोर अपमान झाला. ज्यासाठी आणि जे स्वप्न घेऊन ती एवढ्या लांबवर आली ते स्वप्न सुमनने धुळीस मिळवलं. मग जे माझं नाही ते माझ्या दुश्मनाचंही नाही. सुमन आदित्याची होऊ शकत नाही तर विराजला पण नाही मिळणार. कुंदाला आता तिच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. सुमनचा उरला सुरला आत्मविश्वासही लोपला. तिने ओंजळीत तोंड लपवून घेतले. तिला हे सगळं असह्य झाले. अंगणातल्या चाफ्यासारखं सुगंधी जीवन जगणाऱ्या सुमनच्या आयुष्यात एक सडका दुर्गंध पसरला. पण तिने अण्णांना तिने परत अण्णांना हाक मारली. आम्हाला एकांत हवाय बाळा. आत्मक्लेश करून घ्यायचे आहेत. कुठे चुकलो ते पाहायचे आहे. पहिल्यांदाच उमा बोलली. नाही आई, आत्मक्लेश का? मी काही चुकीचं केलं नाहीये. ती हात जोडून हुंदके देत बोलली. अण्णा आणि उमा वळले व त्यांच्या खोलीकडे चालू लागले. अण्णा थांबा. मागून आवाज आला तसे पाठ करून उभे राहिलेले अण्णा व उमा तिथेच थांबले. तो आवाज विराजचा होता. अण्णा, काहीही ऐकून न घेता, काहीही समजून न घेता तुम्ही जाऊ नका. सुमनने प्रेम केले, कुठलंही वाईट कृत्य केले नाहीये की तुम्ही तिच्याकडे पाठ फिरवाल. प्लीज थांबा आणि ऐकून घ्या. विराज तळमळीने बोलला. अण्णा वळले. जोगळेकर, कृपया आमच्या घरच्या विवादात तुम्ही पडू नका. मी आणि माझी मुलगी बघू काय ते. तुर्तास आम्हाला एकटं सोडा. अण्णांनी सरळ त्याच्यासमोर हात जोडले. तो आणखी काही पुढे बोलणार तो सुमनने त्याच्या हाताला स्पर्श केला आणि मानेनेच नाही असे केले. विराज थांबला. अण्णा व उमा त्यांच्या खोलीत गेले.
विराजने सुमनकडे पाहिले. त्याच्या जगातल्या सर्वात प्रिय असलेल्या सुमनच्या डोळ्यातला निळा समुद्र रडत होता. त्याला दुःखाची भरती आली होती आणि हे केवळ दुष्टबुद्धीच्या कुंदा आत्यामुळे झाले होते. पण आत्या, तुम्हाला करायचे ते केलेत. आता ह्या विराजचा टर्न. तुम्ही हकनाक या साध्या भोळ्या निष्पाप लोकांना रडवले. आता तुम्ही तयार राहा. तुम्ही अण्णांची हात जोडून माफी नाही मागितली तर हा विराज जोगळेकर स्वतःहून सुमनच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल. तो एक टक नजर रोखत कुंदाकडे बघत होता. अण्णा उमा त्यांच्या खोलीत निघून गेले. सुमन तशीच रडत उभी होती. किती वाईट झालं होतं या हसऱ्या घरात आणि आता क्षणात सारं संपल्यासारखं वा वाटत होते. कुंदा आत्या असं का वागली आपल्याशी हे तिला पडलेलं कोडं होतं. ती तिच्याजवळ गेली. आत्या, अगं माझं काही चुकलं का? अगं प्रेम करणं हा या जगातला मोठा गुन्हा आहे का? तू एवढी टोकाची भूमिका का घेतलीस? अण्णा आणि आईचं किती मन दुखावलं गेलं पाहिलंच ना? सुमन तरीही तिला शांत राहून विचारत होती. तिच्यात कुठूनही तिटाई आली ते तिलाच माहीत नव्हतं. प्रेम करणं गुन्हा नाही, पण तू चुकीच्या माणसांवर प्रेम माणसावर प्रेम केलंस. तुझ्यासाठी आदित्य होता. तुमचं लग्न करून देण्यासाठी मी एवढ्या लांब आली आणि तू काय केलेस? कुंदाच्या आवाजात राग राग होता. कुंदा आत्या, जो रोखठोक प्रश्न तुम्ही सुमनला विचारत आहात तोच प्रश्न आदित्यला विचारा. त्याचं मत घ्यावंसं वाटत नाही का तुम्हाला? हा आवाज विराजचा होता. बोलले वकील साहेब बोलले. सुमनचं वकीलपत्र घेतलं आहेस ना तू? त्याच्या प्रश्नाचा रोख समजून कुंदा उपहासाने बोलली. आत्या, आदित्यला विचारताना त्याचं मत? विराज आपला शब्द सोडायला तयार नव्हता. ए भाडेकरू, चुप, एकदम चुप. तुला काहीही अधिकार नाही आमच्यात बोलण्याचा. कुंदा बेभान होऊन कडाडली. विराज समोर ती कमी पडते हे तिला समजत होते. कुंदा, बस झाला तुझा पोरकटपणा आणि खोटारडेपणा. मी गप्प आहे म्हणून काहीही बोलत सुटली आहेस. बिचारा त्या यशवंताचं मन दुखावलंस. ती उमा तुझा हर एक शब्द झेलत असते. तिच्या प्रेमाचा चिखल केलास. अरे जो जो तुला मान सन्मान देतोय त्यालाच तू अपमानित करत सुटले. पण नाही हा, आता बास. हावरटासारखा मान हवाय ना तुला, पण तुला तो कोणाला देता येतोय का? विराज बरोबर बोलतोय. ज्या लग्नासाठी इथे आली आहेस त्यातल्या नवरीचं मत कळलं. आता नवऱ्या मुलाला म्हणजे तुझ्या आदित्यलाही विचार, त्याचा होकार आहे या लग्नाला का नाही विचार. मी म्हणतोय विचार कुंदा त्याला. मनोहर रागाने कुंदाजवळ जात बोलले. त्यांचा राग बघून कुंदाच्या पोटात ढवळलं. एवढे रागवलेले मनोहर तिने याआधी कधीच पाहिले नव्हते. बाबा थांबा, मी सांगतो मॉमला माझं काय मत आहे. मागे उभा असलेला आदित्य आता पुढे आला.
आई, तू मला अमेरिकेहून इथे दापोलीत लग्नासाठी पाठवलेस. इथे आल्यावर आणि सुमनला पाहिल्यावर मला सुमनच बायको हवी अशी प्रखर इच्छा जागृत झाली. अमेरिकेची हवा डोक्यात होतीच, त्यामुळे दोनदा सुमनचा अपमानही करून झाला. ज्या व्यक्तीबरोबर प्रेमाने बोलावं तिलाच मी नको नको ते बोललो, तरी अण्णांच्या संस्कारामुळे ती गप्प बसली. Mom, you know what what I always used to think? That life is fun, life is a game. Whenever you want to play, play it and shut it. मग त्या खऱ्याखुऱ्या आयुष्याचा गेम झाला तरी चालेल. पण इथे मला हळूहळू आयुष्याचा नव्याने अर्थ कळू लागला. देवाने दिलेलं आयुष्य गेममध्ये उडवण्यात नाही आहे, तर ते समरसून जगण्यात आहे, दुसऱ्यासाठी करण्यात, दुसऱ्याला हसवण्यात आहे. इथे मला मामाचे संस्कार, मामीचे समर्पण, मुलांचे कर्तव्य आणि मैत्री काय असते ते सगळं समजलं आणि मिळालं सुद्धा. मग एक दिवस आणखी एक गोष्ट नव्याने समजली आणि मिळाली. ती काय होती माहिती आहे? प्रेम. मॉम, ते प्रेम होतं जे फक्त माझ्यासाठी आहे आणि त्यात कोणीही वाटेकरी नाही. जिच्यासाठी मी इथे आलो होतो ती भेटली मला, येस, पण ती सुमन नाही आहे मॉम. ती ती गेट उघडण्याचा आवाज आला तसं सगळ्यांनी तिकडे पाहिलं. गुलाबी फुलांचं नक्षीकाम केलेला सुंदर ड्रेस घातलेली सुधा येत होती. आकाशात उतरत्या केशरी रंगात अचानक एक शुभ्र चांदणी चमकावी तशी सुद्धा आदित्यला भासली. त्याच्या गडद तपकिरी डोळ्यांत प्रेम फुलले. कोमेजलेला चेहरा त्या गुलाबी फुलांप्रमाणे फुलला. श्वासाला एक लय मिळाली आणि तरीही त्याच्या भावूक झालेल्या डोळ्यातून अश्रू टपकला. सुमनने लगेच तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला, डोळे कोरडे केले. सुधाने आदित्यकडे पाहिलं आणि गोड हसली. तिच्या हातात कसले तरी कागदाचे गठ्ठे होते. कुंदाला वेड लागलं नाही म्हणून ती वाचली. डोळे फाडून आणि कानात प्राण आणून ती आदित्यकडे बघत होती, त्याचं ऐकत होती. हे जे काही आपण ऐकलं ते सारं माझा आदित्य बोलत होता. इतकं मुद्देसूद, इतकं वैचारिक, आणि त्याने त्याच्या प्रेमाची उत्कट कबुली दिली. एक क्षण हा आपला आदित्य नाहीच हेच तिला वाटले. उठ म्हणजे उठणारा आणि बस म्हणजे ब म्हटलं की बसणारा हा तो आदित्य नव्हे. कुंदाच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. ती फक्त आळीपाळीने कधी विराज, कधी आदित्य, कधी मनोहररावांना पाहत होती. सुधा पायऱ्या चढून वर आली. तिथे असलेली शांतता तिला वेगळी वाटली. ही शांतता कुठलं तरी वादळ येऊन गेले आणि त्यानंतरचे उद्ध्वस्त झालेले अवशेष असतात तशी वाटते. तिने सुमनकडे पाहिलं, तिच्याजवळ गेली. सुमन, तू शाळेतून कधी निघून गेली समजलं नाही. तुझ्या वर्गातल्या मुलांचे पेपर तिथे स्टाफ रूममध्ये विसरलीस. मग महाजन सरांनी तुला द्यायला सांगितले. उद्या मुलांना द्यायचे आहेत, चेक करून ठेव, सुधा म्हणाले. हो, करते मी, येईन घेऊन. सुधा बस ना, मी सगळ्यांना चहा करते, सुमन तिचा हात पकडत बोलली. सुधाने जाऊ नये असे तिला वाटत होते.
सुधा, थांब, जाऊ नकोस. बरे झाले तू आलीस. आदित्य तिच्याजवळ येत बोलला. बोला ना आदित्य, माझ्याकडे काही काम होतं का? माझ्याकडे नाही, पण तुझी ओळख कोणाला तरी सांगायची आहे. ये इकडे. आदित्यने सरळ सुधाचा हात पकडला आणि थेट कुंदासमोर जाऊन उभा राहिला. मॉम, मी आता म्हणालो ना, ती मुलगी सुमन नाहीये. ती मुलगी आहे सुधा रघुनाथ साठे. ही तुझ्यासमोर उभी आहे. माझं प्रेम आहे तिच्यावर आणि माझी होणारी भावी बायको. सुधा, तुझा होकार आहे का या लग्नाला? करशील माझ्याशी लग्न? माझ्या गुणदोषांसकट मला स्वीकारशील? आदित्य तिच्या गोऱ्यापान पण आता लाल झालेल्या चेहऱ्याकडे पाहत बोलला. आदित्य, मी कालकाई देवी आईच्या पुढ्यात उभं राहून फक्त तुम्हालाच माझ्या आयुष्यात मागितले होते. दुसरं काहीही मला नको. ती त्याच्या हातावर हात ठेवत बोलली. मॉम, आम्हाला आशीर्वाद दे. असं म्हणून आदित्य आणि सुधा तिच्या पाया पडायला वाकले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. मंडळी, मजा येते ना कथा ऐकायला? तर ही कथा ऐकायला विसरू नका. तुजसवे बहरली प्रीत, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. आणि एक महत्त्वाची अनाउन्समेंट, कोणीतरी कोणासाठी ही कथा संपली आहे आणि येते नवी कोरी कथा. सो स्टे ट्यून. धन्यवाद. Thanks for watching. Like and comment and please.